नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खापा शहरातील मंदिरातील दोन दानपेट्या फोडल्या. खापा परिसरात प्रसिद्ध श्री मुरलीधर देवस्थान ट्रस्ट सावनेर नाका पतिराम महाराजवाडी येथे स्थित अन्नपूर्णा माता मंदिर व पश्चिममुखी हनुमान मंदिर येथे रात्रीला अज्ञात चोरांनी आपली चकमेगिरी दाखवली. शहराच्या बाहेरील परिसरात प्रसिद्ध असे पतिराम महाराजवाडी आहे. तेथील अन्नपूर्णा माता मंदिरात मध्यरात्री अज्ञात चोरांनी आपली हात चलाकी करून तेथे असलेली दानपेट फोडून चोरी केली. त्यातील पैसे उडविले. तसेच बाजूलाच स्थित पश्चिममुखी हनुमान मंदिर येथील दानपेट फोडण्याचा प्रयत्न केला, पण ती दानपेट सुरक्षितच्या रीतीने भक्कम असल्यामुळे त्याचा प्रयत्न असफल ठरला. मंदिराच्या ट्रस्टी सदस्यांनी अंदाजे पंधरा ते सोळा हजार रुपये चोरीला गेल्याची माहिती दिली. खापा पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला असून प्रभारी ठाणेदार अनिल राऊत यांच्या मार्गदर्शनात प्राथमिक तपास एस I Pramod Bansod, Jayant Shirke व पोलीस हवालदार पन्ना बटाववाले यांनी केला. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुकाची रिपोर्ट.